नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कशात भावने सगळे? मी प्राध्यापक विशाल तुपे, maths by Tupe sir, आपलं YouTube चॅनल. तर भावांनो, आज मी तुमच्यासाठी पाठीमागं जो आपण व्हिडिओ घेतला अंकगणित श्रेणीचा, त्याचीच आपण सिरीज चालू केली. मी तुम्हाला लागोपाठ तीन व्हिडिओ देणार आहे. त्यातला भावांनो हा दोन नंबरचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघायच्या अगोदर तो भाग क्रमांक एक बघा, तर हा तुम्हाला समजणार आहे आणि त्यानंतर भाग क्रमांक तीन समजणार आहे. म्हणजे मी तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला अख्खं प्रकरण दिले. आज मी तुमच्यासाठी इतकं दर्जेदार उदाहरण घेऊन आलो ना, उदाहरण एकच आहे पण मी आज चार उदाहरण घेऊन येणार आहे. बघा आता नेमकं कसं आहे. आता अंकगणित श्रेणी, त्याच्या अगोदर बाळांनो maths by Tupe sir हे आपलं प्ले स्टोअरचे ॲप आहे गणित आणि बुद्धिमत्तासाठी. ज्या विद्यार्थ्यांना हे ॲप हवे असेल तर ते ॲप लवकरात लवकर खरेदी करा आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करा. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये भरती निघू शकते. या बरेच विद्यार्थी मला फोन करतायत आणि आता म्हणतायत की सर तुम्ही सांगितलं ते खरं होतं, आम्ही पाठीमागं तीन महिन्यापूर्वीच बॅच घ्यायला पाहिजे होती, म्हणजे आज आमचा जवळजवळ साठ टक्के अभ्यासक्रम पुरा झाला असता. त्यामुळे आज काय काय विद्यार्थ्यांनी फोन केला आणि विचारतात सर बॅच मी आता घेतोय. घेण्याबद्दल काय नाही, पण तुम्हाला मी अगोदर सांगतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बॅच घ्यावी लागणार आहे, कारण एवढं दर्जेदार मटेरियल आपण त्याच्यामध्ये देतोय. फक्त तुम्ही ऐकत नव्हता, तुम्हाला वाटायचं की काय खरं असते, प्रत्येकजण हेच बोलतोय, तर मग तुम्ही काय लक्ष दिलं नाही. पण आजही माझं तेच म्हणणं आहे की बॅच खूप चांगली आहे, तीनशे व्हिडिओ आपण तुम्हाला दिल्या तर या हे कुणी इतकं व्हिडिओ देत नाही, डीपमध्ये पुस्तक सुद्धा वापरायची गरज नाही, इतके चांगले प्रकरण आपण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे ज्यांना माझ्यावर विश्वास असेल त्यांनी ते ॲप घ्या आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा, म्हणजे भरतीच्या काळाच्या अगोदर तुमचे बॅच बघून पुरी होईल. ठीक आहे, चला बाळांनो, तर आज मी तुमच्यासाठी अंकगणित श्रेणीमधला जबरदस्त उदाहरण तुमच्यासमोर घेऊन आलो या पदांची बेरीज. त्याला मी माझ्या भाषेमध्ये निम्मे डबलचा प्रकार म्हणतो. कसला? निम्मे डबलचा. काय याच्यात? तर दिलेल्या मालिकेत अंकांची बेरीज किती असा त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आता मी पुढे समजून सांगणारच आहे. आणि का हे सूत्र आहे, या सूत्राची गरजच नाही काय, पण प्रत्येक पुस्तकामध्ये तुम्हाला हे सूत्र बघायला मिळणार आहे. पण मी या सूत्राचा वापर न करता मी तुम्हाला हे उदाहरण शिकवणार आहे. तरी पण हे सूत्र तुमच्या डोक्यासमोर असू द्या, वहीत लिहून ठेवा. यात मी अगोदर तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये काय शिकवले ते पण सांगणार आहे आणि नंतर मी इकडे घेऊन जाणार आहे. समजा बघा आता असं जर हे वाढत गेलं तर पंचवीसावे पद कोणते, असा मी तुम्हाला प्रकार शिकवलाय कुठं? पहिल्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे मी अगोदर सांगतो या, हा व्हिडिओ बघायच्या अगोदर पंधरा मिनिटं फक्त त्या व्हिडिओला द्या आणि नंतर हा व्हिडिओ बघा. परत म्हणू नका हे कसं काय आले म्हणून. तर ते मी काय म्हणतो ते नवीन विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघा.
तर बाळांनो दहा तेरा सोळा एकोणीस, तुम्हाला वाटतंय का अंक वाढत गेलं ते? ते गेलं ते वाढत. याच्यात पहिलं पद दहा आहे, दुसरं तेरा, तिसरं सोळा असं आहे. तर असं जर करत गेला तर पंचवीसावं पद कोणतं येईल हे मी तुम्हाला अगोदर शिकवले. मग एखाद्या क्रमांकाचं पद काढताना मी काय शिकवलं माहिती आहे का? पहिलं पद जसं आहे तसं लिहायचं आणि अधिक जरी त्यांनी पंचवीस पदं दिली तरी मला सांगा या मालिकेतलं पहिलं पद गेलं ना, आपण घेतलंय ना, मग पहिलं पद जर गेलं तर शिल्लक किती पदं उरली? पंचवीस पैकी चोवीस उरली का नाही? म्हणून आपण चोवीस घ्यायचा. कुठं आणला चोवीस? जरी पंचवीस पद दिले ते आपण एक कमी करायचा आणि याला गुणायचं गॅपने. माझ्या मते प्रत्येकाच्या मध्ये तीनचा गॅप आहे. संपलं. दहा अधिक चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर आणि दहा ब्याऐंशी. कुठं नाही कळलं सांगा. म्हणजे या मालिकेचं पंचवीसावं पद किती आहे? तर ब्याऐंशी आहे. कुठं नाही कळलं सांगा. नवीन असं काय नाही, हे मी तुम्हाला अगोदर शिकवले. मग आता काय शिकायचंय? तर बाळांनो आता असं शिकायचं या की ही जी मालिका आहे का, या मालिकेत अशी पंचवीस पद आहेत ना, तर त्या सगळ्या पदांची बेरीज करायची. म्हणजे दहा तेरा सोळा एकोणीस असं करत करत जावा आणि तुम्हाला त्यांची बेरीज करायची. आता जरा पहिलं उदाहरण आहे म्हणून मी जरा सोपं घेतो तुम्हाला. आता समजा मी असं म्हणतोय मला ना बारावे पद आहे, तर बाराव्या पदापर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज किती असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. म्हणजे बाराव्या पदापर्यंतच्या सगळ्या अंकांची मला बेरीज पाहिजे. ठीक आहे, अशी बेरीज करत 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 जायचं. आता मला सांगा इथली तर पदच माहित नाही ती, आणि कसं काय बेरीज करणार आहे मग? ते तर शिकायचं या. एक हजार नऊ दोन हजार पोरात एक जण सोडवल असा हा प्रकार आहे. तर ऐका, मी या प्रकरणाला नाव दिलंय निम्मे डबल. काय नाव दिलंय मी? निम्मे डबल. बघायचंय कसं? तर तुम्हाला जितकी पदं दिल्यात का नाही त्याच्या निम्मा करायचा. कळला का सांगा? जितकी पदं दिल्यात त्याच्या निम्मा केला केला. डबल काय करायचं? तर जे पहिलं पद आहे का त्याच्या डबल करायचा, दहा दोन वीस. याला म्हणायचं निम्म्या डबलचा प्रकार. कुठं नाही कळलं सांगा.
जेवढी पदं दिली त्याच्या निमा निमा आणि पहिल्या पदाच्या डबल झालं निम्म डबल. आणि बाकीचा प्रकार आपण जो अगोदर शिकलोय तो, जरी बारा पदं दिली तरी आपण अकरा पदं घ्यायची, जरी बारा पदं दिली आपण अकरा पदं घ्यायची आणि याला गुणायचं गॅपने, तीनच्या गॅपने. झालं, संपलं. आलं तुम्हाला उत्तर. बघा बरं कसं, सहा तासाच आतमध्ये वीस अधिक अकरा त्रिक काय रे तेहतीस, संपले की मग सहा गुणुले करा बेरीज तेहतीस आणि वीस त्रेपन्न, आणि सहाने गुणलं की आलं तुम्हाला उत्तर सहा त्रिक अठरा, हातचाला एक, सहा पंचे तीस आणि एक एकतीस, संपलं. या सगळ्या पदांची किती बेरीज आली? तीनशे अठरा. कुठं नाही कळलं सांगा, कुठं नाही कळलं? इतका सोपा बाळांनो हा प्रकार आहे. हं? ठीक आहे, इथंच मी अजून एक अजून एक पटवून देतो. बऱ्याच जणांच्या मनात आलंय की सर समजा समजा निमच होत नसेल तर काय करायचं, आहे का नाही? निमच होत नसेल तर काय करायचं? हे काय आलं की नऊ पदांची बेरीज किती? निम होतंय का? पण मी तर म्हणलंय बेरीज करताना निम्म डबल होत नाही ना, हाय असा लिहून ठेवायचा नऊ छेद दोन. होत नाही म्हणल्यावर काय करायचं? लिहून ठेवायचा निम्मे आणि करा डबल, पहिल्याच्या डबल वीस आला का बघा. कुठं नाही कळलं सांगा, निम्मे डबल. आणि आता सांगा जरी नऊ पदं दिली तरी आपण आठ पदं घ्यायची, आठ पदं आणि गुणुले गॅप, गॅप कितीचा गॅप आहे? तीनचा. संपलं उत्तर. बघा बरं मग काय, नऊ छेद दोन तसाच आतमध्ये वीस अधिक आठ त्रिक काय रे चोवीस. चला संपलं, आलं उत्तर तुम्हाला. मग हा नऊ छेद दोन तसाच आणि गुणुले करा बेरीज चव्वेचाळीस. कळलं का बघा. आणि आता मला सांगा इथं नाही भाग गेला पण इथं <coughs> जाणार ना भाग, जातोय भाग. बे एक बे, बे दुने चार, बे दुने चार, म्हणजे कळलं का मग नऊ गुणिले बावीस गुणाकार केला की आलं तुम्हाला उत्तर. नऊ दुने अठरा, हातचाला एक, नऊ दुने अठरा आणि एक एकोणीस, संपलं. म्हणजे मला म्हणायचंय काय की जर बाहेर नाही भाग गेला तर आतमध्ये भाग जाणारच आहे. अशा प्रकारे दोन तीन हजार पोरात एक जण उदाहरण सोडवण्याचं उदाहरण आहे. आता तुम्ही करा बरं खऱ्या अर्थाने या ओळखायचा कसा प्रकार निम्मे डबल वरती. बघा रे सात अकरा पंधरा एकोणीस आहे.
ही अंकगणित श्रेणी आहे तर पहिल्या बारा पदांची बेरीज किती? कळला का प्रकार? बारा पद आहेत अशी आणि त्यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. आता खरं सांगा, बेरीज करायची या तर आपला प्रकार कुठला? निम्मे डबलचा. मी नावच दिलंय ना, बेरीज करताना निम्मे डबल प्रकार वापरायचा. या मग करू आपण निम. कुणाच्या निम? जेवढी पद दिल्यात त्याच्या निम्मा केला बघा, निम्मा केला डबल, पहिल्या पदाच्या डबल, साताच्या डबल चौदा. कळलं का बघा. आणि आता पहिलाच नियम, जरी त्यांनी बारा पद दिली तरी आपण घ्यायची अकरा आणि गॅप ने गुणायचंय. सांगा प्रत्येकाच्या मधला गॅप किती आहे? चार गुणिले चार करा, झालं संपलं उत्तर तुम्हाला आलं. आता सहा तासाच आतमध्ये चौदा अधिक अकरा चौक चव्वेचाळीस झालं संपलं. सहा गुणिले करा यांची बेरीज किती? अठ्ठावन्न का? झालं. एका बाजूला गुणाकार करा सहाने, संपलं उत्तर. सहा आठ अठ्ठेचाळ, हात चाले चार, सहा पंच तीस आणि चार चौतीस, संपलं. बारा पदांची किती बेरीज आली? तीनशे अठ्ठेचाळीस आली. कुठं नाही कळलं सांगा बरं, आहे का नाही तुम्हाला एका मार्काने पुढे जायला संधी? आमच्या ऑफलाईनची पुरं पटपट सोडवतात उदाहरणे. ठीक आहे, करताल तुम्ही पुढचं दाखवा करून मला. चला मी आता काहीच करणार नाही, पूर्ण उत्तर तुम्ही काढायचा बरोबर. चला दाखवा करून चला.
माझ्या मते तुम्हाला सुटलं असेल, मारच खाल्ला आता नाही सुटलं तर इतकं सोपं उदाहरण आहे. सांगा वीस पदांची बेरीज. आता खरं सांगा, बेरीज प्रकार आला की मी काय शिकवले? निम्मे डबल. चला करा निम्म. वीस पदाच्या निम्मा दहा, डबल कुणाच्या डबल? पहिल्या पदाच्या डबल, चारच्या डबल आठ आलं. आणि आता पहिल्या आपला व्हिडिओ त्याप्रमाणे जरी वीस पदं दिली तरी बाळांनो आपण घ्यायची एकोणीस पदं आणि गुणुले गॅप. सांगा दोन दोनचा गॅप आहे का बघा, घ्या दोन, आलं संपलं. आलं तुम्हाला उत्तर. आता दहा तासाच आतमध्ये आठ अधिक एकोणीस दोन्ही अडोतीस, बरोबर ना? काय बेरीज मग दहा गुणुले किती शेहेचाळीस का? संपलं. आणि शेहेचाळीसला दहाने गुणा चारशे साठ. काय दम आहे सांगा बरं याच्यात, काय दम आहे सांगा की तुम्ही. आहे का नाही? एक मार्काने पुढे जायला संधी आपल्याला. हम्म ठीक आहे, चलो दोन उदाहरणं घेतली, अजून दोन उदाहरणं घेणार आहे मी. आता तुमची अडचण झाली, आता बेरजेचाच प्रकार आहे. ठीक आहे, बेरजेचा पहिल्या अकरा पदांची बेरीज किती अशी मालिका दिली या, आणि अकरा पदांची बेरीज किती. मी मगाशी सांगितलेच की निम्म आणि डबलचा प्रकार आहे, निम्म होत नाही, नका का व्हायना, जसं आहे तसं लिहून घ्या. घ्या बरं, चला मगाशी मी सांगितलंय, करा बरं. होत नाही ना निम्म, जसं आहे तसं लिहून काढा. चला बघू जमतंय का, मगाशी सांगितलं कळतंय का बघू. अकरा पदांची बेरीज या, बेरीज म्हणलं की निम्मे डबल, अकराच्या निम्मा होत नाही म्हणून जसा आहे तसा लिहा. निम्म झालं, डबल सात पहिलाय, साताच्या डबल चौदा. Very good. आता सांगा जरी अकरा पद दिली तरी आपण घेणार दहा, दहा आणि गुणुले गॅप. तुम्हीच सांगा प्रत्येकाच्या मध्ये गॅप तीनच आहे. संपलं, काढा उत्तर. चला आता अकराचे दोन तसाच या, चौदा अधिक दहा त्रिक तीस, कळतंय का बघा. आणि मग सांगा अकराचे दोन गुणुले किती रे, चौदा आणि तीस चव्वेचाळीस.
लावा बर भाग आता. चला, बे एक बे दुने बे दुने म्हणजे अकरा गुणिले बावीस, करा गुणाकार, संपलं उत्तर. अकरा दोन्ही बावीस, सात चाले दोन, अकरा दोन बावीस आणि दोन चोवीस, दोनशे किती रे बेचाळीस. कुठं नाही कळलं सांगा, कुठं नाही कळालं शन्या पोरांनो, बरोबर ना? निम होत नाही म्हणून जसं आहे तसं लिहायचं, बाकी काय सुद्धा करायचं नाही. या शेवटचं एक उदाहरण तुम्ही सोडवा आणि एक मार्काने बाकीच्या पेक्षा पुढे जावा. चला सोडवा, चला दाखवू सोडवून सांगा बरं किती आले, कमेंट करा. मुद्दा मी फक्त बेरजेचा प्रकार का घेऊन आलो माहिती आहे का? तुम्हाला आयडिया यावी की नेमकं मला एकच टॉपिक आहे तो कसा शिकायचा आहे ते, कारण तुम्हाला अवघड वाटणार टॉपिक आहे ना. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण खरे एकत्र घेणार होतो, पण मुद्दाम नाही घेतला. मी तुमच्यासाठी अंकगणित श्रेणीचे तीन व्हिडिओ बनवतो या, हा दुसरा व्हिडिओ आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी शाब्दिक उदाहरणं आणणार आहे जी परीक्षेला पण आलेत, या महत्वाचे आहेत ती पण होते. मग पुढचा व्हिडिओ पण बघा, वहीत लिहून घ्या. तीन व्हिडिओ म्हणजे अख्खा अंकगणित श्रेणी प्रकरण तुम्हाला मिळलं, बरोबर ना? सकाळीच मला एका रिटायर मेजरचा फोन आलता, म्हणजे तुम्ही फेब्रुवारी महिन्यापासून तुमच्या ॲपची जाहिरात बघतोया, पण वाटलं नाही की का आपण कधी बॅच घ्यावं, कारण वाटायचं असं इतक्या बॅचेस चांगल्या आहेत त्या, मग काय तेव्हा पुढं म्हणून. आणि दुपारी मला म्हणले की सर माझी चूक झाली, मी तीन चार महिने वाया घालवलं आणि आज मला बॅच घ्यावं वाटायला लागली या, आणि मी ती आज बॅच घेणार आहे म्हणले, पण माझ्या हातनं ती वेळ गेली ना तीन महिन्याची. तर तुम्हाला पण मला सांगणं आहे की खरंच बॅच चांगली आहे, ज्या कुणाची ना कुणाची तुम्हाला बॅच घ्यावीच लागणार आहे जर तुम्ही घरी बसून अभ्यास करत असाल तर. तर मग तुम्ही एकदा चेक करा अभ्यास कसं शिकवतोय, काय शिकवतोय, त्यात काय काय दिलंय ते, आणि लवकरात लवकर बॅच घ्या आणि आपलं पुढे चला. या बाळांनो.
सांगा मला. दहा पंधरा वीस पंचवीस आहे अशी श्रेणी दिली आणि पहिल्या पंधरा पदांची बेरीज, बेरीज आली की निम्म्या डबलचा प्रकार आहे. मग करा बरं निम, पंधराच्या निम्मा होत नाही म्हणून पंधराचे दोन करा डबल, पहिला दहा, दहाच्या डबल वीस आणि अधिक जरी पंधरा पद दिली तरी आपण घेणार चौदा गुणिले गॅप. बघा बर प्रत्येकाच्या मध्ये पाच पाचचा गॅप आहे का सांगा. लावा आता भाग, चला कसं कसं करणार. पंधरा छेद दोन तसाच आतमध्ये वीस अधिक चौदा पंचे सत्तर, कळतंय का बघा. आणि मग संपलं की पंधरा छेद दोन गुणुले करा दोघाची बेरीज नव्वद आली, आली का नव्वद. आणि लावा भाग, चला दोनने नव्वदला भाग गेला पंचेचाळीस सहा आणि मग पंधरा गुणिले पंचेचाळीसचा गुणाकार करा, संपलं उत्तर. करा बरं, मी एकदम लावतो भाग. पंधरा पाचशे पंच्याहत्तर, हात चाले सात, पंधरा चौक साठ आणि सात सदुसष्ट, संपलं. सहाशे पंच्याहत्तर आली बेरीज. कुठं नाही कळलं सांगा. पण आज मी तुम्हाला दोन्ही प्रकार शिकवलो, म्हणजे निम होत असेल तरी पण आणि निम होत नसेल तरी पण. मग डाऊट काय राहील का मनात आता? कशाचा डाऊट राहणार आहे तेव्हा? दोनच प्रकार मोडू शकतात, ह्याच्या व्यतिरिक्त उदाहरण येऊ शकत नाही बेरजेचं. तर मग मी दोन्ही प्रकार शिकवलेत. चार उदाहरण चांगली बघा आणि तुम्हाला परीक्षेला जे आलेत उदाहरणं ती याचा आधार घेऊन सोडवायचा तुम्ही प्रयत्न करा. तर बाळांनो आज मी तुमच्यासाठी अंकगणित श्रेणीमधलं बेरीज करण्याचं उदाहरण मी घेऊन आलतो. आजच्या पुरतं एवढंच आहे. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. जे विद्यार्थी नवीन आपल्याला पाहतायत त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडलं तर कमेंट पण करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आपण आपले व्हिडिओ पाठवा, जेणेकरून मोफत त्यांना घरी बसून आपले व्हिडिओ पाहता येतील. असंच आपण आता सिरीज आपली चालू ठेवणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये भरतीला आपल्याला लाईव्ह भरपूर जायचं या, भरपूर आपल्याला सराव करायचा आहे. पण तोपर्यंत थोडंसं तुम्ही व्हिडिओ बघत नसल्या कारणामुळं थोडंसं आम्ही गॅप देऊन व्हिडिओ पाठवतोय. ज्यावेळेस ॲक्च्युअली तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला मेसेज करून सांगणार, सर लाईव्ह या, लाईव्ह या. आणि आता आमची इच्छा आहे तर तुम्ही आपल्या सैराव्याला पळताय, तुम्हाला काय वेळ नाही, भरती निघायची तुम्ही वाट बघताय की जे तुम्ही शंभर टक्के चुकीचं करताय, चुकीचं करताय की जे आता निवांत आहेत ना ते चुकीमध्ये आहात तुम्ही. तुम्ही आत्ताचाच काळ भरतीला दिला पाहिजे, निवांत काळ की ज्याच्यामध्ये अभ्यास पुरा झाला पाहिजे. आणि तुम्ही व्हिडिओ बघत नाही ही तुमची शोकांतिका आहे, असू द्या तुमचं तुमच्याजवळ, पण तुम्ही चुकता एवढं सांगेन. या काळामध्ये चांगला वापर करा. काही बोटा मोजणे की पुरा आता कंटिन्यू अभ्यासामध्ये आहेत आणि शंभर टक्के त्यांना याचा फायदा होणार आहे. चला पण आजच्या पुरते एवढंच, धन्यवाद.